हिंदुस्थान पेट्रोलियम हजारवाडी येथील प्रहार टँकर चालक मालक संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन करण्यात आले. यामुळे पाच जिल्ह्यात डिझेल पेट्रोलचा पुरवठा खंडित झाला आहे. तसेच एच पी गॅस सिलेंडरची सेवाही खंडित झाली आहे. त्यामुळे हजारवाडी टर्मिनल येथे शेकडो टँकर व गॅस वाहतूक ट्रक लावून आहेत. त्यामुळे टर्मिनल परिसरात शुकशुकाट पसरला आहे. सदरचे आंदोलन थांबणे काळाची गरज असून शासनाने हा हिट अँड रन हा काळा कायदा रद्द करून पूर्वीचेच कायदे लागू करावेत, अशी मागणी प्रहार डिझेल पेट्रोल व गॅस वाहतूक चालक मालक संघटनेचे संघटक प्रमुख रामदास कोळी यांनी केली आहे.
नमस्कार. आज संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण राज्यामध्ये हिट अँड रन कायदा जो पारित करण्यात आलेला आहे, तो कायदा रद्द करण्यासाठी संपूर्ण चालक हा खडबडून जागा झालेला आहे आणि त्या अनुषंगानं सांगली जिल्ह्यामध्ये आमच्या प्रहार डिझेल पेट्रोल चालक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी एच पी सी एल आज बंद पुकारलेला आहे. कारण चालकावर जो अन्यायकारक जो कायदा का रचलेला ठेवलेला आहे तो रद्द व्हावा याकरता या ठिकाणी आम्ही तो टँकर टँकर चालकांनी तो बंद पुकारलेला आहे आणि हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही प्रहार डिझेल पेट्रोल चालक मालक संघटनेच्या वतीनं आम्ही करत आहोत.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.